मिळाली पाहिजेत नमस्कार शेतकरी मित्रांनो अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांच्या पिकाला मालाला भाव मिळालाच पाहिजे कापूस असो सोयाबीन असो किंवा धान असो बऱ्याचशा पिकांना भाव मिळाला पाहिजे असे अजितदादा पवार यांनी म्हटले आहे तर काय आहे संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज संपूर्ण बातमी पाहणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मग दानाचं पीक असेल सोयाबीनचं पीक का असेल कापसाचं पीक का असेल संत्र्याचं पीक असेल जे काही त्या ठिकाणी त्याचं उत्पन्नाचं साधन असेल त्यालाही दोन पैसे मिळाले पाहिजे आणि म्हणून बागाशी बऱ्याच जणांनी त्याचा उल्लेख केला प्रफुल्लबाईंनी केला चंद्रकापूर यांनी केला माग आपण क्विंटलला पैसे द्यायचो धानाला परंतु त्याचा फायदा व्यापाऱ्यांना जास्त व्हायचा माझ्या कष्टकऱ्यांना कमी व्हायचा जो पिकवतो तो त्या ठिकाणी वंचित राहायचा मग आम्ही ठरवलं की आता शेतकऱ्याला दिलं पाहिजे शेतकऱ्याला देण्याच्या करता मग क्विंटलला न देता आपण हे खरी आहे एवढा मोठ्या महाराष्ट्राचा गाडा चालवत असताना त्यामध्ये अडचणी तर बऱ्याच येत असतात नैसर्गिक संकट येत असतात कधी गारपीट होती कधी अवकाळी पाऊस येतो कधी दुष्काळ पडतो कधी थंडीचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो काल देखील काही आपल्या परिसरामध्ये थोडा बहुत पाऊस झाला कधी ऐकलंय का मार्च महिन्यामध्ये पाऊस पडलेला परंतु ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे कधी निसर्ग काय करेल सांगता येत नाही पण शेवटी आपल्या माणसांना आधार देणं तर आपलं काम आहे सरकारने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि त्यामुळं आम्ही तो क्विंटलला न देता हेक्टरी द्यायचं ठरवलं एक गोष्ट खरी आहे सगळ्यांचं ठरलेलं होतं की पंधरा हजार रुपये हेक्टरी द्यायचे प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली कारेबोरे साहेब चंद्रकुरे साहेब बाकीचे सगळे गडचिरोली चंद्रपूर भंडारा गोंदिया जिथं माझ्या धानाचं उत्पन्न जास्त आहे तिथलं शिष्टमंडळ आलं कार्यकर्ते आले आणि त्यांनी सांगितलं नाही बाबा तुम्ही वीस हजारच दिले पाहिजेत वीस हजार रुपये द्यायचे म्हणले तर आकडा वाढत होता पैसे जास्त लागत होते परंतु हाही आमचा तसं बघितलं तर एक गरीब शेतकरी आहे त्याला मदत होण्याच्या करता आम्ही तिथं निर्णय प्रफुल पटेल साहेबांनी तुमच्या सगळ्यांच्या सा खातर घेतला पंधराचे वीस हजार रुपये हेक्टरी आपण द्यायचे आणि तशा पद्धतीनं निर्णय झाला मित्रांनो आज मी तुमच्या तिथं येताना पैसे रिलीज केले पैसे पाठवले आणि मग तुमच्याकडे मी आलेलो आहे काल दीड हजार कोटी रुपये दीड हजार कोटी रुपयाच्या फाईलवर मी सही केली मी कलेक्टरला पण आल्यावर विचारलं कलेक्टर म्हणले विचार की दादा मी बघून सांगतो मी ताबडतोब माझ्या ओ पी गुप्ता म्हणून फायनान्स सेक्रेटरी त्यांना फोन केला ते म्हणले दादा काल रात्री पैसे सोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी आज मिळतील मिळाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत हे पैसे डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला गेले पाहिजे डीबीटीला गेले पाहिजे बऱ्याचदा पैसा आम्ही शेतकऱ्याला देतो शेतकरी राहतो बाजूला आणि मधलाच कोणतरी मलई खाऊन जातो तसलं चालणार नाही